त्या अर्थाने माझं कोण आहे मी आणि माझी पत्नी प्रचार करत होतो माझं नाही तर नातं होतं ना कारखाना ना सुदगिरणी ना पिठाची गिरणी मी फक्त कामाच्या जोरावरती मताचं दान मागितलं विरोधी उमेदवाराने काय केलं विरोधी उमेदवारानं या ठिकाणी घराघरात पैसे वाटले विरोधी उमेदवारानं काय केलं या ठिकाणी विरोधी उमेदवारानं या ठिकाणी बुटा सकट विरोधी उमेदवार मोहिते पाटलाच्या पाया पडला हे पश्चिम भागाला पटल नाही आणि अनेक जणांनी अनेक जणांनी कुंडलितराव नंतर तुम्हाला बोलायला संधी देऊ आपण अनेक जणांनी या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या एका नेत्याने त्यांना वाटलं महाविकास आघाडीची सत्ता येईल आपण स्वीकारू उत्तम रावला आपल्याला मंत्री करतील आपल्याला पालकमंत्री करतील असं स्वप्न ठेवलं कपडे शिवून ठेवले आता आपल्याला शपथ घ्यायची परंतु देवेंद्र फडणवीस म्हणते ठरवलं की कार्यक्रम असतो पंच्या अभी तो पार्टी सुरू है. एक लाख आठ हजाराचं लीड आहे इथं उत्साह आहे तिकडे सुतक पडलाय सुत युवक ताकद म्हणतात ताकद एकटा कार्यकर्ता एकता आम्ही आम्ही हरलो जरी असलं तर तड धोक्याचं कारण नाही सिंगणापूरचा एक शब्द लक्षात ठेवा मायसरस तालुक्याच्या जनतेला मी शब्द देतो माझं शिखर सिंगापूरच्या मंदिराकडे तोंड आहे या ठिकाणी महादेवाची शपथ घेऊन सांगतो मायसरस तालुक्याला मी कधी एकटं पडू देणार नाही काळजी करायचं कारण नाही यांच्या टोप्याला हे तरणे पांड पोर पाडतील खोड जे आहेत जुने यांचे जुने खोड जे आहेत यांना हे पोर पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिकेला पाडतील आता काय सुरू झालं असं झालं विरोधी उमेदवार म्हणाला लाडकी बहीण अरे लाडकी बहीण आहे आम्ही दिलं ते त्याचा अभिमान आहे बहिणीने आम्हाला साथ दिली परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे भैया मला काल तुम्ही म्हणले असं म्हणू नका सुजय भैया म्हणले पण घरा दारा सकट सगळे बाहेर पडले तरी पट्ट्याने एक लाख आठ हजार मत केलं भैया आजच्या पाच वर्षामध्ये मी फार सहन केलं माझा तो स्वभाव नाही मी लढणारा कार्यकर्ता करताय विरोधी उमेदवाराला आणि जे कुणी असतील त्यांना सगळ्यांना सांगतो कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला ना कार्यकर्त्याच्या लाग एका जरी कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर मी महादेवाची शपथ घेऊन सांगतो की त्या ठिकाणी तांदव केलेश्वर राहणार नाही आणि जे कुणी समोरचे त्यांनाही सांगतो तुमच्या फांद्या आवरा जर कार्यकर्त्याला दनबाजी केली कुणाला जर धमकी दिली तर मी फांग हरत नसतो घाल हा लागणारा कार्यकर्त्या भावना घाबरत नाही कारण नाही वाघ लढून आला लढून चांगल्या चांगले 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 अंगावर सोडावंय तुमचा त्या एक तुम्हाला सांगतो मी कुणालाही घाबरत नाही मी लढणारा कार्यकर्ता तुम्हाला तीस तीस केसेस आणल्यावर गणितपर्यंत आलेलो आहे माझा खास स्वभाव अजून लोकांना माहीत नाहीये आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर आम्ही भविष्यामध्ये जशा असतं उत्तर देऊ आमच्या कार्यकर्त्याचा रक्त सांगलो तर तुम्हाला मी सांगतो की सरकारची काय ताकद दाखवून देऊ बरं झाला मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पूर्ण ताकदीने लढायचं आहे भारतीय जनता पार्टीने या शंकर कारखान्याला का एकशे तेरा कोटी रुपये दिले हे मला म्हणतात हे मला काय म्हणले की राम सत्त्याला रात्रीच आमदार केला याला दहा मिनिटांमध्ये विधान परिषद भाजपने दिली रात्रीच आमदार केला म्हणले यांना विधान परिषद दहा मिनिटात आमचा भारतीय जनता पार्टीने दिली हा सहन केला या पुढे हे सहन करणार नाही यापुढे सहन करणार नाही तुम्ही ज्या भाषेत समजाल तुम्हाला जी भाषा समजते त्या भाषेत हा नरेंद्र मोदी अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस चा पाठ्या तुम्हाला उत्तर दिला जाणार नाही मित्रांनो मला वाटतं मी काढू शकतो आमचा चळ कार्यकर्ता संतोष शिरतोडे याला आजच्या दिवशी शिवाय दिल्या पठ्याने स्वतःच्या धर्मपत्नीला पत्नीला वरती उभा केलं आणि हा गावामध्ये मत गोळा करत होता ती प्रेरणा आमची आहे ही प्रेरणा आमची आहे मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला स्पष्ट सांगतो की आता काही लोक म्हणतील आपला अजित मिळत होता ते म्हणतील आम्ही मदत केली हे केली ते केली तालुक्याने के बघितलंय सगळ्यांनी घरादारा सकड प्रचार केला पठ्ठ्याने तरी एक लाख आठ हजार घेतले अजिबात नाही मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो ही निवडणूक पूर्ण ताकदीनं मी फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्याच्या जोरावर लढलो आपल्याला आपल्याला अदृश्य शक्ती म्हणजे इथली जनता है जी सायलंट होती जी सायलंट होती बोलू शकत नव्हती त्यांच्या जीवावरती आपण ही मतं घेतल्यात दुसरी कोणती आदृश्य शक्ती नव्हती या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट आहे मित्रांनो त्यावेळेस एक वत असतो एक म्हणजे पुढील आता तुम्ही सातारा राजीनामा घ्यायचा नसतो घ्यायचा असतो राजीनामा घ्यायचा नसतो घ्यायचा असतो मित्रांनो भारतीय जनता पार्टीचे नेते बघतील काय करायचं ते परंतु आपल्याला सांगतो ज्यावेळेस एक बोट असतो त्यावेळेस ते मोडलं जातं दोन बोट असतील त्यावेळेस मोडलं जातील ज्यावेळेस मुठ्ठी होत ना त्यावेळेस कुणी काही वाकड करू शकत नसत <laughs> काळजी करायचं कारण नाही काही लोकांना वाटलं राम सातपुते निवडणुकीत हारला म्हणजे सुजय भाईने सांगितलं राम सातपुते निवडणूक निवडणुकीत हारला तर भैयाना वाटलं होतं की इथं एक शोकाकुल वातावरण असेल एकदम निगेटिव्हिटी असेल किंवा शिवकसेवेसारखं असेल वगैरे असं परंतु भैया पर पर मी चळवळीतला कार्यकर्ताय लढणारा कार्यकर्ताय हरणारा नाही त्यामुळं काळजी करायचं कारण नाही काही वाटतंय निवडणुकीत वाटत फार वापरलं त्यांनी की पडला की निघून जाईल हे करेल मी तुम्हाला एक पक्क सांगतो समोरच्या विजय उमेदवाराने आताच सुरू केलंय आताच काय सुरू केलंय हे मग त्याचे मतच पडलं नाही म्हणते मतच पडले नाही असं म्हणत परंतु असं नाही आहे त्यांनी प्रामाणिक काम के केलं ज्यांनी केलं त्यांनी केलं म्हणायचं त्यांनी त्यांचं प्रामाणिक काम केलं परंतु आपली मोठ इतकी पक्की होती की आपण त्या ठिकाणी थोडक्यात राहिलो थोडक्यात राहिलो परंतु विश्वास आहे मला की आपण जो विजय मिळवला आपण जो लढलो ताकदीने जीवानीशी आपलं अनेक कार्यकर्त्यांची नाव सांगता येतील आपला वैभव कार्यकर्ता स्वतःच्या घरून डबा घेऊन जायचा त्या ठिकाणी तालुक्याच्या काना पत्रक वाटायचा आपला बंडू सोन टक्के परीडचं छोटसं दुकान आहे सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत प्रचार करायचा आपले चेअरमन असतील अशा अनेक कार्यकर्ते ज्यांनी दिवस रात्र आपली मेहनत केली आपला कार्यकर्ता फाटका होता पण ताकदीने आणि चिवटीने पळाला हे खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेरणा आहे आणि मी तुम्हाला लिहून देतो आपलं सरकार आहे राज्यामध्ये सरकार आहे आणि केंद्रातही सरकार आहे आम्ही कोणाला छेडणार नाही आम्ही कुणालाही काही म्हणणार नाही आम्ही आमचं काम वाढवणार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या शाखा गावागावात काढणार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखा गावागावात काढणार या ठिकाणी लढून जी शक्ती सेनेच्या शाखा गावागावात काढणार आम्ही आमच्या सोबत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल सगळ्याच्या शाखा गावागावात काढू जी ताकद ज्या ज्या पक्षाला लागते ती सगळी ताकद घेऊ परंतु मित्रांनो आपल्याला आता या ठिकाणी हटायचं नाही पूर्ण ताकदीने लढायचं पूर्ण ताकदीने लढायचं ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे महत्वाची होती कारण माळशिरास तालुक्यातल्या जनतेने ठरवलं होतं ठीक आहे काही भागामध्ये आपण कमी पडलो निवडणुकीनंतर आता त्या विषयावर जाळगाव विषयावरती आपल्याला हे होईल परंतु आपल्या कनिरचे गडीत रोज आवारापर्यंत आपल्या फडतरीला असायचे छोटासा कार्यकर्ता आपला गुळक का असेल रवी असेल या छोट्या छोट्या कार्यकर्ते या कार्यकर्त्याला दम द्यायचे होतो की तुम्ही असं करा तसं करा फडतरी गाव साडेआठशेचं लीड आहे आपल्याला किती साडेआठशे आपलं लोणंदचा असणार रावसाहेब रावसाहेब आपला छोटासा कार्यकर्ता आहे कधी राजकारणाचा काही गंध नाही कशात नसतो परंतु लोणंद गाव समोर ज्याला वाटायचं आता काय वन साईड लीड आहे आपल्याला बरोबर रावसाहेब कितीचं चा? दीडशेच लीड आहे फक्त आपल्याला लीड दीडशेच आहे ही आपली कार्यकर्त्याची ताकद आहे अशा अनेक कार्यकर्ते असेल आपलं पिरळे असेल पिरळे मधले कार्यकर्ते केरळ्यातल्या छोटे छोटे कार्यकर्ते लढले आपल्याला त्या ठिकाणी मत आहे फोनशिरस मधला एक पुढारी फोनशिरस मधला आपला एक पुरा एक पुढारी तो आपल्या कार्यकर्त्याला रोज दम द्यायचा तुझं बघून तुझं हे रस्ता अडवीन आपल्या कार्यकर्त्यांनी तिथं अकराशेच लीड दिलं किती आणि नातेपुतेमध्ये नातेपुत्यामध्ये आम्ही तुम्हाला दोन हजाराचं लीड देऊ वकील साहेब म्हणून लय मोठे पैसे आणले तिकडून नातेपुते मधल्या एक एका लय मोठे पैसे आणले त्या ठिकाणी रुपयातले त्या ठिकाणी बाराने जे एकशे ठोले पंचवीस पैसे वाटले परंतु तरी पण आपण दोन हजाराच्या जवळ लीड घेतलं ही नातेपुत एकवीसशे तीस मताचं लीड नातेपुते मध्ये घेतलं मधला अक्रुज मधला आपला महादेव कावळे सारखा कार्यकर्ता असेल निलेश असेल छोटे छोटे कार्यकर्ते सुजय भैयासारखी ताकद सोबत उभं राहिली जयराज भैया होते या सगळ्यांनी ताकद दिली म्हणून आक्रुज मध्ये आपण अतिशय चांगले मत घेतले दाव देगाव मध्ये हजारचं लीड भेटलोय गाव कुरसाळेगाव कांश्यमताचं लीड आहे कांश्यमत चांदापुरी मधून चांगले मत पडले आता सगळ्यांची नाव सगळ्यांना माहिती येईल व्हॉट्सअपला सगळ्यांना